हॅलो, तुम्हा सगळ्यांचे या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज दुधी भोपळा कशा पद्धतीने करायचा ते बघूयात. तर त्यासाठी हे थोडंसं वाटण करून घेतलं आहे, खोबरे, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घालून. आता हे मिरचीची देठ पूर्णपणे काढून घ्यायची आणि मिरची उभी चिरायची आणि नंतर त्याचे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व मिरच्या आपण चिरून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, मी पूर्ण मिरच्या चिरून घेतल्या आणि आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता हा दुधी भोपळा, आता दुधी भोपळा याचं देठ पहिल्यांदा कट करून घ्यायचं आणि बटाट्याची साल काढायचं असतं त्याने याचं पूर्णपणे साल काढून घ्यायचं. आता पूर्णपणे साल काढून झाल्यानंतर भोपळ्याचे मोठे काप करून घ्यायचे, म्हणजे भोपळा चिरताना आपल्याला इझी पडेल. तर अशा पद्धतीने स्टार्टिंगला याचे कट करून घ्यायचे आणि आता आपण भोपळा चिरताना आपण याचे मोठे तुकडे करून घ्यायचे. मोठे तुकडे केल्याने काय होतं, ज्यावेळी आपण भोपळा भाजतो तेलामध्ये त्यावेळी भोपळा मऊ पडला जातो, त्यामुळे खूपच बारीक होतो शिजल्यानंतर, त्यामुळे मोठे काप करून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीने याचे काप केले आहेत. आता हा भोपळा आपण तेलामध्ये चांगला पूर्णपणे भाजून घेऊयात. आता हा आपला भोपळा बऱ्यापैकी भाजून झाला आहे. तर आपण हा भोपळा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता तुम्हाला समजतच असेल की हा भोपळा आपला चांगला मऊ झाला आहे, म्हणजे चांगला वापरला आहे. आता आपण याची भाजी करू शकतो. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली, त्यामध्ये जिरे घातले. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून तेही चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता हे व्यवस्थित चांगलं भाजलं की यामध्ये आपण जे केलेलं वाटण आहे ते वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे तेल सुटेपर्यंत भाजून झालं की यामध्ये धने पावडर, गरम मसाला आणि थोडीशी हळद घालून तेही चांगलं व्यवस्थित यामध्ये भाजून घ्यायचं. तर हे तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेत आहे. आता यामध्येच भाजून घेतलेला जो भोपळा आहे तो या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आणि पूर्णपणे मसाला फोडी न चिटकेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे मिक्स झालं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता हे चांगलं एक मिनिटसाठी झाकून ठेवायचं. आता हे पूर्णपणे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि चेक करायचं की आपली भोपळ्याची फोड आहे ती शिजली आहे का. तर आपली बऱ्यापैकी शिजली आहे. तर आपण शेंगाचा कूट घालून घ्यायचा आणि पूर्णपणे मिक्स करून झाकून ठेवायचं, म्हणजे वाफेवर व्यवस्थित छान शिजेल. गॅस बंद करून ठेवायचं आणि नंतर थंड झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने सर्व करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपली भोपळ्याची भाजी पूर्णपणे तयार आहे. I hope तुम्हाला मी केलेली भोपळ्याची भाजी आवडली असेल. जर तुम्हाला मी केलेली भोपळ्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जे कोणी या swapnali's recipes या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी swapnali's recipes या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज असे पोहोचतील. चला मग भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.